नमस्कार. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त आपण गीतांजलीचा मराठी जो अनुवाद होता तो अनुवाद सादर करण्याचा केलेला एक छोटासा प्रयत्न आणि त्यातील आजची ही एक शेवटची कविता. खरं तर ज्यांना गीतांजलीमध्ये नेमकं काय आहे हे माहीत नव्हतं अशांसाठी कवयित्री आशा गुजर यांनी गीतांजलीचा जो मराठी अनुवाद केला होता तो सादर करण्याचा मी येथे एक छोटासा प्रयत्न केलेला आहे आणि त्यातीलच आजची ही एक शेवटची कविता. कवितेचं नाव आहे हे दयाघणा प्रभो. हे दयाघणा प्रभो, मी तुला केलेल्या एका प्रणामानं माझी सगळी अंग प्रत्यंग विकसित होऊन तुझ्या पायाशी या जगाला स्पर्श करू. माझ्या एका अभिवादनानं माझं मन आषाढातल्या न बरसलेल्या जलाभारानं जडावलेल्या वाकलेल्या मेघासारखं तुझ्या दाराशी विनम्र होऊ दे. तुला केलेल्या एकाच नमस्कारानं माझ्या सर्व गाण्यांच्या तालासुरांचा एकच एक प्रवाह होऊन तो शांतीच्या महासागरात विलीन हो. तुझ्या पायावर एकदा डोकं ठेवल्यावर पर्वतावरील घरट्यात प्रवेश करायला आसुसलेल्या, रात्रंदिवस अथक उडत राहणाऱ्या क्रौच पक्षाच्या समूहाप्रमाणे माझी जीवनयात्रा अनंताच्या चिरंतन गृहात विराम पाहू दे. धन्यवाद.